मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
दैनंदिन जीवनामध्ये रुग्णसेवा करत असताना डॉक्टर आपल्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करत असल्याचं आपण नेहमीच बघतो. डॉक्टरांमधील खेळाडूवृत्ती जागृत करण्यासाठी सातपूर परिसरातील साईनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने दिनांक 13 एप्रिल रोजी बॉक्स क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. साईनाथ हॉस्पिटलच्या वतीने सरकारी आणि खाजगी डॉक्टरांसाठी बॉक्स क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या बॉक्स क्रिकेट स्पर्धेमध्ये एकूण 8 संघांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये हर्सुल, पेठ, महिरावणी, सातपूर आणि जिल्ह्यातील डॉक्टरांनी सहभाग नोंदविला होता. या बॉक्स क्रिकेट स्पर्धेमध्ये सार्थक हॉस्पिटल, संकल्प हॉस्पिटल आणि श्री साईनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल तसेच महिरावणी येथील डॉक्टर, हर्सुल तसेच पेठ आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील डॉक्टरांनी सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेचे उद्घाटन सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नरजीत नलावडे यांच्या हस्ते करण्यात आले होते. या बॉक्स क्रिकेट स्पर्धेत प्रथम विजेता पेठ संघ ठरला, द्वितीय संघ महिरावणी येथील ठरला, तर तृतीय संघ हर्सुल येथील ठरला. या सर्व विजेत्या संघांना ट्रॉफी देण्यात आल्या. सहभागी सर्व स्पर्धकांना साईनाथ हॉस्पिटलच्या वतीने प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांनी देखील क्रिकेटचा आनंद घेतला. साईनाथ हॉस्पिटलने आयोजित केलेल्या उपक्रमाबाबत डॉक्टरांनी आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टरांना उत्तम आरोग्य लाभावे तसेच डॉक्टरांनी सुद्धा मैदानी खेळाकडे वळावे या हेतूने साईनाथ हॉस्पिटल नेहमी या उपक्रमाचे आयोजन करणार असल्याचे डॉक्टरांनी यावेळी सांगितले. या उपक्रमाचे नाशिक जिल्ह्यातील सर्व डॉक्टरांनी कौतुक केले आहे.
श्री साईनाथ हॉस्पिटल सातपूर यांनी डॉक्टरांसाठी, म्हणजे नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे डॉक्टर यांच्यासाठी क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. डॉक्टर म्हणजे आपण नेहमीच म्हणतो देवाच्या नंतर डॉक्टर आणि प्रत्येक समाजातील घटकांसाठी जेव्हा काहीतरी शारीरिक व्याधी असतात किंवा कोणताही त्रास असतो तेव्हा त्याला बरं करण्याचं काम आणि तंदुरुस्त ठेवण्याचं काम हे चोखपणे बजावत असतात. त्यांना थोडासा विरंगुळा किंवा जसं म्हटलं की डॉक्टरसुद्धा सगळे फिटच राहिले पाहिजेत आणि आपण सगळ्यांनी प्रार्थना करायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळी हॉस्पिटलला जातो सगळेजण देवाकडे आपण दावा करतो की पेशंट व्यवस्थित होते आणि मग पेशंट व्यवस्थित होतो, आपण डॉक्टरांना देवाचा दर्जा देतो. त्याचप्रमाणे सगळ्यांनी डॉक्टरांसाठी सुद्धा डॉक्टर व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून प्रार्थना करायला पाहिजे आणि ते तंदुरुस्त तर आपल्याला पण तशाच सुविधा आपल्याला देऊ शकतात. त्याच अनुसरून हे आजचा उपक्रम ते राबवत आहेत. स्वतः तंदुरुस्त राहण्यासाठी थोडा विरंगुळा म्हणून आणि मानसिक ताणतणाव त्यांच्याही फील्डमध्ये आहे, तर त्यातून थोडासा अवधी काढून ते स्वतःसाठी आणि शरीरासाठी थोडं खेळण्याचं आयोजन केलेलं आहे. तर त्यांना सगळ्यांना शुभेच्छा आणि जो उत्कृष्ट संघ असेल तो जिंको अशी सदिच्छा व्यक्त करतो. संभव. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, गुड इव्हनिंग. आज इथे जमलेले माझे सगळे डॉक्टर्स मंडळी, फ्रेंड्स, आज आपण श्री साईनाथ हॉस्पिटलतर्फे एक प्रीमियर लीग चालू करतो आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास 7 ते 8 टीम्स आहेत जे उत्स्फूर्तरित्या भाग घेत आहेत. ह्या स्पर्धेचं उद्घाटन आपले माननीय श्री नलवडे साहेब, वरिष्ठ PI, Satpur police station यांनी केलं आहे. सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि ही स्पर्धा व्यवस्थित यशस्वी होण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोतच आणि सगळ्यांसाठी बेस्ट ऑफ लक.
श्री साईनाथ हॉस्पिटलतर्फे ही प्रीमियम लीग क्रिकेट आयोजित केलेली आहे. या धावपळीच्या जगामध्ये आपण सध्या बघत आहोत की मोबाईल, TV याच्यामुळे ग्राउंडचे खेळ जे आहेत ते बऱ्यापैकी संपुष्टात आलेले आहे. पण आपण क्रिकेट एक माध्यम ठरवून हेल्थसाठी आणि फिजिकल फिटनेससाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांचा चांगला प्रतिसाद आहे. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आणि धन्यवाद. Thank you sir.
Shri Sainath multi speciality hospital यांनी डॉक्टरांसाठी जे क्रिकेट मोहीम आयोजित केलेली आहे, त्यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिसत आहे. साधारण 7 ते 8 टीम आणि त्यांचे क्रू मेंबर सगळे इथं अवेलेबल आहे. याच्यामध्ये आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जे आपला हेल्थ ओरिएंटेड आपले काही प्रोग्राम होत नाही किंवा हेल्थ ओरिएंटेड आपण <clears throat> जे दुर्लक्षित आहोत, त्याच्यासाठी की डॉक्टरसुद्धा काम करत असेल, त्याला एक मानसिक स्ट्रेस असतो, त्याला एक फिजिकल स्ट्रेस असतो, तर तो कसा कमी व्हावा याच्यासाठी डॉक्टरांसाठी आम्ही हे केलेलं सगळं आयोजन आहे. होपफुली की हे सगळं बेस्टच होणार आहे. Thank you.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.